महादेवा, एक रमी सोडलं ना तर मी कसलंही व्यसन केलं नाही आयुष्यात. अहो, मी नेहमी जुगारात हरायचो ना, म्हणून माझी बायको जाम चिडायची. मी पगार घेऊन आलो ना का अख्खाच्या अख्खा पगार ती छिनून घ्यायची आणि फक्त महिन्याभराच्या खर्चासाठी 500 रुपये द्यायची. आता तुम्हीच सांगा ना प्रभू, हा? अहो, युद्ध जिंकायचं असेल तर गाठीशी भरपूर शस्त्रसाठा हवा की नको? अहो, ते 500 रुपये काय एक दोन डावात भुर्रकन उडून जायचे. मग पुन्हा पुढच्या पगाराची वाट पाहत राहायचो. पण प्रभू, आता नाही, आता नाही. पुढच्या महिन्यात माझ्या VRSचे 22 लाख रुपये मला मिळणार आहे. 22 लाखांचा ढिगला घेऊन असा बसतो टेबलावर, मग बघतो ना कसं हरतो ते. <laughs> पण महादेवा, देवादिदेवा, त्याचं काय आहे की ते पैसे खर्च करण्यासाठी मला पॅरोलवर काही दिवस खाली सोड ना. नाही म्हणजे मी ते पैसे संपले की लगेच येतो. हे असे पैसे घेतो आणि पब डिस्कोमध्ये उडवतो. तरीही नाही संपले ना तर तमाशातील बायांवर उडवतो आणि लवकर येतो. पण सोडा ना मला देवा, काही दिवस पॅरोलवर खाली सोडा ना, प्लीज सोडा ना.